नमस्कार, मी देवा राखुंडे. सध्या उजनी धरण जे आहे ते आज अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमाराला मायनसमध्ये गेलेलं आहे. एकूण पाणी साठवण क्षमतेच्या त्रेसष्ट टी एम सी इतकाच पाणीसाठा सध्या उजनीत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी थोडीशी चिंता वाढवणारी ही बातमी म्हणावी लागेल. मात्र असं असलं तरी सर्वाधिक मृत पाणी साठवण क्षमता असलेलं हे उजनी धरण आहे. त्यामुळं आहे त्या पाण्याचा वापर यापुढील काळामध्ये पावसाळा सुरू होईपर्यंत, अर्थात उजनी धरणाची पाणी पातळी पूर्वपदावर येईपर्यंत करावं लागणार आहे. मागील वर्षीचा जर आपण आढावा बघितला तर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हे उजनी धरण मायनसमध्ये गेलं होतं आणि त्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुन्हा उजनी धरण शंभर टक्के क्षमतेनं भरलं होतं. त्या मानानं या वर्षीच्या या उन्हाळ्याच्या हंगामामध्ये आपण विचार केला तर जवळपास दोन अडीच महिने उशिरा उजनी धरण हे मायनसमध्ये गेलेलं आहे. सध्याही तुम्ही पाहताय की गेल्या आठवडाभरापासून भीमा नदी पात्रात सोलापूरकरांसाठी पिण्याच्या पाण्याकरिता उजनीतून आवर्तन सुरू आहे आणि सध्या गाळमोरा जे आहेत त्या गाळमोऱ्यामधून भीमा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू आहे. उजनी धरणाची एकूण साठवण क्षमता एकशे तेवीस टी एम सी आहे आणि ज्यावेळी शंभर टक्के क्षमतेने हे धरण भरतं त्यावेळी एकशे सतरा टी एम सी इतकं पाणी या उजनी धरणामध्ये मावतं. त्यापैकी चोपन्न टी एम सी पाणीसाठा हा जीवन पाणीसाठा म्हणून गणला जातो, तर उर्वरित त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा जो आहे तो मृत पाणीसाठा म्हणून गणला जातो. उजनी धरणावर Solapur जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखाने अवलंबून आहेत. यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यातील औद्योगिक वसाहत आहे. Solapur शहराचा, Pandharpur चा, सांगोल्याचा, मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न जो आहे तो यावरती अवलंबून आहे. यासोबत शेकडो लहान मोठ्या पिण्याच्या पाण्याच्या उपसा सिंचन योजना आणि विशेष बाब म्हणजे Solapur आणि Pune जिल्ह्यातील लाखो हेक्टर शेतीच्या पाण्याचा प्रश्न देखील याच उजनी धरणावरती अवलंबून आहे. त्यामुळं राज्यातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक मोठं धरण असणारं उजनी धरण आजच्या स्थितीला मायनसमध्ये जरी गेलं असलं तरी जवळपास त्रेसष्ट टी एम सी इतका मोठा मृत पाणीसाठा देखील उजनी धरणामध्ये आहे. मात्र मी एवढं सांगू इच्छितो की पावसाळा सुरू होण्याला आणखीन जवळपास दोन अडीच महिन्याचा कालावधी जो आहे तो अवकाश आहे. अर्थात पाऊस किती पडतोय, काय होतंय, उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पश्चिम घाटमाथ्यावर जर मोठा पाऊस झाला तर झपाट्याने उजनी भरते आणि हा जो कालखंड आहे तो कालखंड जाईपर्यंत उपलब्ध पाण्याचं काटेकोर नियोजन प्रशासनाला करावं लागणार आहे आणि शेतकऱ्याला देखील काटकसरीनं वापर करावा लागणार आहे.